हॅलो फ्रेंड्स, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी नवीन असा पदार्थ घेऊन आलेली आहे, ते म्हणजे दुधी भोपळ्याचे मोदक. आपण सर्व प्रकारचे मोदक तर बनवतोच, पण दुधी भोपळ्याचा मोदक आपण बनवत नाही, म्हणून मी दुधी भोपळ्याचा मोदकची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दुधी भोपळा घ्यायचा आहे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व साल काढून घेतलेली आहे. आता हा दुधी भोपळा आपल्याला छान खिसून घ्यायचा आहे. खिसताना आपल्याला थोडासा तुकडा काढून खाऊन बघायचा आहे की दुधी भोपळा कडू आहे की नाही. कडू असेल तर तुम्ही दुसरा घेऊ शकता आणि चांगला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही किसून घेऊ शकता. तर हा सर्व भोपळा मी किसून घेतलेला आहे. तर याचं सर्व पाणी आपल्याला अशा पद्धतीने पिळून काढायचं आहे. नसेल तर तुम्ही एक रुमाल घेऊन त्यामध्ये घालूनसुद्धा हे सर्व पाणी पिळून काढू शकता. तर अशा पद्धतीने मी पाणीसुद्धा पिळून काढलेलं आहे. तर इकडे आपलं कढईसुद्धा गरम झालेली आहे. यामध्ये मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने जो आपला भोपळा आपण घेतला होता तोही टाकलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी आता 1 वाटी दूध टाकलेलं आहे आणि याला 2 मिनटं असं थोडंसं परतून घेत आहे. 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता हा आपला भोपळा असा झालेला आहे. आता याला आपण अजून एक 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. म्हणजे या भोपळ्यातील आपल्याला फक्त कच्चेपणा काढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता 2 मिनटानंतर हा आपला दुधी भोपळा असा झालेला आहे. आता यामध्ये मी 1/4 वाटी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता, कुणाला गोड वगैरे हवे असेल तर जास्त टाकू शकता. तर अशा पद्धतीने ही साखरसुद्धा विरघळलेली आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकत आहे. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार टाकू शकता. यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडरने कशी टेस्ट छान येते म्हणून मी यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे. तर हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला शेवटी टाकायची आहे ती मिल्क पावडर. तर मी 1/4 कप मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे कसं या दुधी भोपळ्याच्या मोदकला छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने हे मिल्क पावडर मिक्स करून आपल्याला घ्यायची आहे. तर आपल्याला मोदक करायचे म्हणून मी यामध्ये ग्रीन फूड कलर घातलेला आहे, त्याच्यामुळे काय मोदक खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे आपलं दुधी भोपळ्याचं सारण असं छान झालेलं आहे. तर याला मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि हे थंड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे पॅनसुद्धा सोडत आहे, तयार झालेलं आहे. तर याला मी आता या प्लेटमध्ये काढून घेणार आणि थंड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपलं थंड झालेलं आहे. यावरती 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक मोदकाचा साचा घ्यायचा आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं हे सारण याला चिपकणार नाही. तर अशा पद्धतीने हा गोळा करून या साच्यामध्ये आपल्याला याचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी तुम्ही बघू शकता मोदक बनवत आहे. तर हे दुधी भोपळ्याचे मोदक खूप टेस्टला भारी लागतात आणि कुणाला समजणारसुद्धा नाही की हे दुधी भोपळ्याचे मोदक आहेत. तुम्ही बघू शकता, वाव, आपला हा मोदक किती मस्त झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरा मोदकसुद्धा करून घेत आहे. तर सेम पद्धतीने आपण हा मोदक करणार आहोत. तर यावर्षी तुम्ही या गणपतीला आपल्या नवीन पदार्थ म्हणून हे भोपळ्याचे मोदक तुम्ही करून गणपती बाप्पाला दाखवू शकता. तर तुम्ही बघू शकता दुसराही मोदक आपला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक करून घेतलेले आहेत. दुधी भोपळा कसा पौष्टिकसुद्धा आहे, त्याच्यामुळे मी आज तुमच्यासाठी ही दुधी भोपळ्याच्या मोदकची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.